तळणीमध्ये आहे. तळणीमधल्या लोकांच्या प्रतिक्रिया आज ह्यासाठी घेतोय. मोठं गाव आहे आणि नेत्यांचं पण गाव, चर्चेतलं गाव असते फार. पाठीमागं मंदिर बघत असं फार सुंदर मंदिर बांधलेलं आहे. बाबा तुम्ही इथलेच का? कुठले तुम्ही कुठले आहेत बाबा? तळणीचेच का?
तळणीचे.
आता काय मंदिरावर बसले की आपले लोक येतात जातात, प्रचार करतायत,
बसायचं घंटा बरं, पुन्हा सुटायचं शेताकडं.
शेताकडे जायचं. हे आश्वासनं दिल्यावर पाळतात का राजकारणी लोक?
काही पाळतेत, काही पाळीत नाहीत. काय त्याचं राजकारणी लोक.
आता हे ह्याच्या अगोदर बघा, आता गोडभरले होते यांचे, भाजपकडून सत्ता होती त्यांची, काय झाला त्यांच्याकडून विकास
झाला की काही मंदिराला दिले, काही गावात सामान भजनाचे दिले, बकळ खर्च केला त्यांनी,
बकळ खर्च केला. आता काँग्रेस का भाजप?
आता अजून ह्याला दिले मन स्वयंपाक मंदिरचं हे
स्वयंपाक मंदिरला वगैरे दिलेले आहे.
दहा लाख रुपये
दहा किती दहा लाख रुपये दिले का? स्वयंपाक मंदिर
चक दिले,
परगावच्याला बरं माहिती आहे,
चक दिले. आम्ही होतो ते.
हा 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 परगावचे आहेत का? म्हणजे खोटं बोलले का मला? म्हणजे काय दिलेत का देतो म्हणले?
देतो म्हणले, दिले नाहीत.
होय, दिलेत का?
हो ते काय चालू होईल.
चर्चा आहे.
हा, दिले नाहीत, देतो म्हणले.
होय, चर्चा आहे का?
चेक चेक दिला बायापाशी, मी ऐकलं, आम्ही राहणार
नाही दिला नाही. आता तुम्ही दिला नाही, देतो म्हणले फक्त.
देतो म्हणले, आश्वासन आश्वासन आश्वासन.
आश्वासन फक्त मग आता आश्वासन खरं होतं का खोटं होतं ते माहित नाही.
मी तळणी गावात आहे. तळणी गावात लोकांना बोलतोय, लोकांच्या प्रतिक्रिया यासाठी जाणून घेतोय की एकूणच आता जर बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात. बाबा निवडणूक लागली आहे, काय आता चर्चा कुणाची आहे?
बरं, चर्चा सध्या काय, ज्या टायमाला मतदान करतील त्या टायमाची.
नाही, मतदान गुपित असते.
सध्या म्हणते पंजाला मतदान करणारा म्हणते, पण ते काय सांगावं?
नाही, ते गुपित असते. आता कसं असतंय, कुठलाही पक्ष झाला की विकासावर मतदान केलं जात आहे, तसा विकास
विकासावर करणं आणि पंचायतला आपले कामं व्हावेत. बाहेर माणूस आपलं पडला नाही, पंचायतचे लोक कामं करतात, पाणी पाजवा देत, रस्ते दुरुस्त केले काँग्रेस पक्षानं, एवढं केलंय कंप्लीट. तरी पाण्याची गागर आत्ता उतरली आहे पाच वर्षात.
ह्या पाच वर्षात
हा भरपूर पाणी.
आता पाणी भरपूर आहे,
भरपूर. कुणा केलं? काँग्रेस पक्षानं केलं. त्याच्याकडे ध्यान नाही लोकांचं,
ध्यान नाही, दुसरीकडे ध्यान. तुम्ही तरुण आहे, तिथले तळणीचेच का? काय सध्या चर्चा काय?
चर्चा का
भाजप काँग्रेस.
काँग्रेस.
विकास काय झाला का पण? ह्याच्या अगोदर भाजपची सत्ता होती या ठिकाणी.
विकास काही नाही झाला आमचा.
विकास नाही,
घरात गुडघे इतकं पाणी होतं आमच्या.
विकास नाही कोणाचा.
विकास कसं काय विकास नाही?
कोणी लक्ष देत नाही ना आपल्याकडे. विकास त्याच्यामुळे कोणाचाच नाही विकास. ह्या का तुम्हाला आता सांगू का मी,
हम्म, हम्म.
सिमेंट रस्ता राहून गेला आमच्या गली जाऊ.
हां.
ते कसं आहे, सिमेंट रस्ते झाले, सगळं झालं, कोणता विभाग झाला, आपल्याकडे कोणी लक्ष देत नाही.
हम्म, हम्म.
कोण बी जे पी असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, ऑल कोणी बी असो,
हम्म. कोणीच नाही, फक्त मतदानापुरते यायचं, भोंगे लावायचं आणि बस आश्वासना सभा.
हम्म, मतदानापुरतं यायचं. हम्म, हम्म, हम्म. बस बस एवढंच. आज हां हां हां
बाकीच्याचा काय संबंध नाही, सत्तेवरले चाल नाही तर बाकीचे म्हणावं.
हां हां.
आता सत्ता कोणाची बी असो तरी
सत्तेवर पंचवीस वर्ष झालं सत्ताची होती.
हम्म.
काही सोय कोणी करणार गेली.
होय, झालाय काय विकास तळणीचा?
हम्म, एवढं. नाही हो का.
तळणी मोठं गाव आहे हो.
तळणीचा विकास झाला आमच्या, बरं सरपंचामुळेच झालाय, दुसऱ्यामुळे झाला नाही.
हम्म. हम्म, हम्म. भाजपची सत्ता होती या ठिकाणी.
सत्ता काय करायची ही आता प्रचार ती सुद्धा करू राहिले.
हम्म.
आमदारानं केल्याला सांगायला, ह्यानं काय केलं विचारा आधी, ह्या उमेदवारानं काय केले, आमदारानं केल्याला सांगायला ती.
हम्म, हम्म. आमदारांनी
हां, आमदार ती
या गावात दहा लाखाचं पत्र दिलं, कुठं आहे पत्र?
काय काय
दहा लाखाचं पत्र दिलं,
कागदोपत्री विकास
कशाचं दहा लाखाचं पत्र दिलं?
शेड इथं फंड दिल्या म्हणून
फंड दिलता दहा लाख,
कधी दिला होता?
आता युग पूजा इलेक्शनच्या पुढे पुढे नाटक चालू झालेले आहेत, बाकी काय नाही.
आत्ता एक आठ दिवस झाले. आणि पत्र वापस बी घेऊन गेले,
आणि वीस वर्ष झालं
काय काय म्हणलं
वापस सुद्धा नेले पत्र दिले असा.
पत्र ते मला त्या गोष्टीमधल्या आठवलं, पत्र चोरीला गेलं काय ते.
हा म्हणजे हा हाच प्रकार आहे, दुसरा काय
पत्र
हाच प्रकार आहे.
नाही.
दिलं आणि वापस सुद्धा नेलं,
आणि दुसरे घराण्याशी वीस वर्ष झालं तेच आहे, आलटून बदलून.
हां हां, घराणेशाही. हम्म, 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 हम्म,
नाण्याला दोन जशा बाजू असतात तशा प्रकार चालू आहे,
त्याची चौकशी सुद्धा होई.
हम्म. मी बोलतो तुम्हाला पण.
त्याची चौकशी सुद्धा हो.
हा,
हां हां हम्म. ह्याची दहा लाखाची का?
हां, चौकशी होई, कुठं आहे पत्र म्हणून.
कुठं दिलं होतं हे पत्र, कुणाला
इथं दिले
इथं इथं
दिलं?
तळणीला.
मंदिरात दिले कालच्या कार्यक्रमामध्ये.
हा,
आणि जे काम किती हनुमान मंदिरामध्ये जे काम केलं नाही ते आम्ही केलं म्हणून दाखवायचं, आणि फक्त प्रोपगंडासाठी हे आहेत, बाकी काहीच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बाकी काहीच नाही.
अतिशयोक्ती आहे, कामात झिरो आहेत. जे विकास केला सध्याच्या सरपंचाने, इथले पाण्याचा प्रश्न सोडवला.
हम्म. हम्म, हम्म.
इथून पाण्यासाठी
आमचा विकास फक्त सरपंचाने केलाय बघा
हम्म.
तीन गावाला स्वच्छ पाणी हे निर्मळ लागतं कुठल्याला
गावचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आरोग्यासाठी, यांनीच केलेलं आहे.
हम्म.
पुन्हा शेतकऱ्याचे रस्ते ह्याच सरपंचाने केलेले आहेत.
हम्म.
पुन्हा स सुसज्ज असे ग्रामपंचायत ह्यांच्याच काळात उभा केलेली आहे.
हम्म, त्यांनीच केलेलं.
आणि स्वतः शाळेसाठी दान प जमीन स्वतःची दिलेली आहे आणि
हम्म.
वस्तीला बी दिलेली आहे,
वस्तीला दिलेला आहे.
हम्म, हम्म.
वस्तीला सुद्धा दानपत्र केलेलं आहे सरपंचाने.
हा एकमेव त्यांचा उद्देश आहे. काम करणे हाच माझा धंदा आहे, बाकी काही नाही.
उद्देश आहे. काय काय
ह्यांची फक्त हुकुमशाही आणि पैसा ह्याच्या.
पैसा. होय, मग आता चर्चा कोणाची राहील आता जिल्हा परिषद पंचायत समिती
जिल्हा परिषद पण त्याला जनता दाखवून देणार आहे दिशा, कुणी देते ना आपल्या घरातला एखादी कारभार
दाखवून देणार आहे.
मक्तेगिरी दाखवालीत,
हम्म.
मक्तेदारी मक्तेदारीला
मक्तेगिरी का त्यांच्या घरची आहे.
बरं, आता मला आता मला हे सांगा, हे पत्र जे दहा लाखाचं होतं आमदाराने दिलं होतं का ते आता उमेदवाराने दिलं होतं?
तोंड
आमदाराने दिले होते आणि उमेदवाराने घेऊन गेले.
आमदार
कोणा दिलं? आमदाराने.
आमदाराने दिलं आणि उमेदवाराने घेऊन गेले.
होय बाबा, दहा लाख रुपये,
खरा आहे, खरा आहे, खरा आहे.
दहा लाख रुपये दिले आणि दिले म्हणजे पत्र पत्र
हो, सत्य आहे. पत्र दिलं,
पत्र दिले,
का चेक दिला होता?
पत्र दिलं,
पत्र दिलं तर
पत्र चेक तर विषय नाही हो,
हा.
विषय नाही.
चेकचा तर प्रश्न लांब राहिला.
पत्र बी गायब केलं आणि ते कसं सगळंच गायब केलं.
पत्र ते पत्रच आता ते हुडकायची पाळी आली आता.
हां
हे कुठं आहे दाखवा म्हणा त्यांना,
हम्म, हे पत्र कुठं हुडकावं?
हां, आमच्याकडे फोटो आहेत वर पत्र दिलेले.
आणि पुन्हा जनतेच्या समोर जावा म्हणा.
आहेत का फोटो?
हो, रडे आमच्याकडे फोटो आहेत समजा येतात, बरं ते हुडकावं लागणार आहे आता.
हा, आम्हाला नक्की पाठवा, मी नंबर द्या. कशासाठी दिल ते पण ते?
ते मत मागण्यासाठी,
मत मागण्यासाठी दर गुरुवारी
हम्म, हम्म.
आम्हाला इथं सभागृह बांधायचे
लक्ष्मीचं मंदिर आहे, दर गुरुवारी पंगत होत आहे.
हम्म, हम्म.
सभासाठी फक्त आता काय करावं म्हणून हे प- पत्र देऊन खुश झाले.
हा.
खुश झालं.
म्हणजे देश एकोणीसशे
आणि हे काय झालं,
हम्म, हम्म.
सत्तेचाळीस
देवदेवाचा बायाचा कार्यक्रम होता वंशाचा,
हां, ऐकू त्याला काय पण हां ते
हं, त्याच्यामध्ये हे झालेलं आहे.
बायाचा कार्यक्रम होता, बायाला भूल पाडली, पत्र दिलं, असं दिलं आणि लगेच वापस घेऊन गेले.
हम्म, हम्म, हम्म,
पुन्हा सरपंचाने म्हणले पत्र कुठं आहे, पत्र नेले म्हणले.
हम्म. हो, हुडकाव हुडकावंच लागेल का डायरेक्ट?
अहो, ही लोकशाहीला घातक आहे.
घातक घातक. आता असे पत्र हम्म, हम्म.
देश एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झालेला आहे. ओपन जागा असताना दुसऱ्याला उमेदवारी नको आहे.
हम्म, हम्म. तुम्ही काँग्रेसचे रिलेटेड वाटताय मला तुम्ही,
नाही,
क्लिअर क्लिअर.
म्हणजे काँग्रेसचे आहे,
सर, हो,
नाही नाही, आम्ही भाजपचेच माणसं आहोत पहिले.
काँग्रेस. हां हां.
आता आम्हाला कटाळा आलाय त्यांचा,
भाजपचे काँग्रेसमध्ये आलेत का?
कटाळा आलाय. मग तिकडे चाललेले आहे
आता देशमुख काटा मारतात म्हण ना उसात.
उसात.
हा
अहो मग तुम्ही कारखाना टाकून दावा, काटा मारा येते का ती कारखाना टाकणार एक न असं कसं म्हणला तुम्ही?
हा. हम्म, हम्म, हम्म.
हा,
हम्म, हम्म, हम्म,
काटा मारतेत का नाही?
हम्म.
तुम्ही एक कारखाना टाकून दाखवा आणि काटा मारा येते का बघा,
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यात
मग कळल.
काटा मारत नाही. तुम्ही शेतकरीच आहेत ना?
हा शेतकरी सर,
हा, शेतकरी आम्ही काय म्हणणे.
ऊस आहे का
हा
हा ऊस आहे ना.
तुमचा? मारतात का काटा?
नाही नाही नाही, अहो हरित अहो हरित क्रांती त्यांनीच घडवून आणलेली आहे हम्म, दिलीपराव साहेबांनी.
हा हा.
अहो तुमच्याकडे कारखानाच नाही आणि काटा मारते ते कसं म्हणायचं?
आणि ज्यां शेतकरी, मीही शेतकऱ्याचंच लेकरू आहे, शेतकऱ्यांनी कष्ट केलेल्याचा मोबदला तेच देणार आहेत.
मोबदला.
बाकी कोण?
हम्म, हम्म.
आज महाराष्ट्रामध्ये दाखवा एकमेव जिल्हा मध्यवर्ती शाखा आज कशी चालते तुम्हालाही माहीत आहे साहेब.
हम्म. मध्यवर्ती शाखा. हम्म. शेतकऱ्यांना आधार आहे. होय, ऊस आहे का?
शेतकऱ्यांना एक मूलभूत आधार आहे.
आहे की नाहीत माहित.
काटा मारतात का देशमुख? आता हे आमदार म्हणाले की काटा मारून पैसे देतात म्हणून.
ते मतदानापैकी काही म्हणते.
हा,
हां,
त्यांना कारखाना टाकून मग नाही.
ते दहा लाखाचं पत्र सापडलं का?
नाही, ते कुठं गेलं की महागारी दिलंच नाही.
हा,
पहिलं साहेब माहीत आहे की
कसं इथं जाहीर तेवढं केलं आणि कुठं आहे पत्र?
हा.
गावात उगा जाहीर लय
पत्र याला गंभीरच प्रश्न आहे तुमचा सगळा,
गंभीर म्हणजे का पहिलं नाही का आपण
गंभीर म्हणजे खास
गंभीर आहे प्रश्न.
आपल्या लहानपणी देवीचा रोगी कळावा हजार रुपये
हा, हो हो.
प्रचारात काही.
मिळावा तसं.